कारण उमाजी नाईकांचं आडनाव खोमणे होतं आणि हे आपल्या भिवडी गावचे खोमणे भावकी तिथून पूर्ण आपल्या पुरंदर तालुक्यात पसरलं. छत्रपती शिवाजी महाराजांनी बेलसर या ठिकाणी स्वराज्याची पहिली लढाई लढली आणि त्याच्यानंतर मोठं असं मराठा साम्राज्य या देशामध्ये उभा केलं. त्याच्यानंतर इंग्रजांच्या ताब्यात हा देश गेल्यावर पहिला जर कुणी क्रांतिकारक लढा आपल्या भारतात चालू केला असेल तो आद्यवीर क्रांतिकारक उमाजी नाईक यांनी. बहुजनांचा इतिहास कायम दडपण्याची परंपरा या इथे, कारण लेखणी बहुजनांच्या हातात नव्हती, त्यामुळं वासुदेव बळवंत फडके इतिहासाच्या पुस्तकांमध्ये जरी आद्य क्रांतिकारक झाले असले तरी प्रत्यक्षात उमाजीराजे हेच आद्य क्रांतिकारक होते. कारण इंग्रज कर्नल जेम्स टॉड यांनी लिहून ठेवले, जर उमाजीला पकडला नसता तर उमाजी दुसरा शिवाजी झाला असता. एवढे गौरवोद्गार त्यांनी आपल्या इतिहासामध्ये लिहून ठेवले. अशा या आद्य क्रांतिकारकाचं कुठंतरी स्मारक राहावं, कारण या सर्व महाराष्ट्रातील असेल संपूर्ण राज रामोशी समाज आहे तो गावच्या वेशीचं आणि संरक्षण करायचं, गावच्या महसुलाच्या खजिन्याचं संरक्षण करायचं, रात्रीची गस्त घालण्याचं काम करायचं, हे काम इतिहास कालापासून करत आलेलं आहे. आणि पुरंदर किल्ल्याच्या संरक्षणासाठी आज हे जवळार्जुन गाव पण पुरंदर किल्ल्याच्या अंडरच आहे. पूर्वीचा जर इतिहास आम्ही तेराव्या शतकापासून इथं प्रशांतजी राणे अध्यक्ष त्यांनी अतिशय मनावर घेऊन इतिहास काढला तर पुरंदर किल्ल्याच्या भोवताली फिरणारा इतिहास सगळा आपला आहे. आज जरी सासवड राजधानी असेल तर पूर्वी पुरंदर किल्ला ही राजधानी होती आणि त्याच्या संरक्षण मग त्या पुरंदर किल्ल्यातूनच हा समाज इथं आलाय. खोमणे भावकी इथं आली, त्यांनी इतक्या वर्षी गावाचं संरक्षण केलं, गावच्या सरकारी खजिन्याचं संरक्षण केलं. नंतरच्या काळात ती जबाबदारी पोलीस खातं या वेगळे वेगळे विभाग तयार झाले, परंतु त्यांनी या गावावर जे प्रेम केलं पहिल्यापासून गावातील एक घटक म्हणून सर्व शेतकरी समाजाची, राणे टेकवडे सगळ्या भावकींशी आणि मूळ गावठाणाशी संबंधित हा समाज गेले आम्ही लहान होतो त्याच्या पूर्वीपासूनही उमाजी नाईक जयंती या ठिकाणी सर्वजण साजरी करतात. त्यांची कायमची मागणी होती की आपल्याला एक स्मारक व्हावं, तर त्याच्यात जागेचा प्रश्न वारंवार निर्माण होत होता. या ठिकाणी ग्रामपंचायतीची जागा असल्यामुळे तिथं चौकातील जागेत गाळे बांधायचे असं हे वेगळ्या वेगळ्या पद्धतीने आणखीन काही अडचणी गेल्या वर्षी आला. परंतु गेल्या दोन वर्षापूर्वी आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय माऊली नाना राणे यांनी या ठिकाणी लक्ष घातलं आणि आम्ही सर्व या ठिकाणी खोमणे भावकीने आणि आम्ही नानांनी आम्ही ठरवलं की बाबा हिची जागा, नाना म्हणजे मी ग्रामपंचायतीच्या पद्धतीने सगळं प्रयत्न करतो, तुम्ही कंपाऊंड करून घ्या. आणि कंपाऊंड त्या ठिकाणी झालं आणि खऱ्या अर्थाने स्मारकाच्या स्मारक बांधण्यासाठी सुरुवात झाली. आम्ही पहिलं पत्र आमदार संजय जगताप सर यांना दिलं दोन वर्षापूर्वी दोन हजार बावीस साली की आमदार साहेब तुम्ही या ठिकाणी स्मारकाला दहा लाख रुपयाचा निधी द्या, परंतु त्यावेळेस आमदार निधीची कमतरता असल्यामुळे तो झाला नाही. त्यानंतरही सुजित राणे, आम्ही झेंडे पाटील या सगळ्यांनी त्या ठिकाणी आमदार साहेबांना पुन्हा एकदा विनंती केली की आमदार साहेब तुम्ही फंड द्या. तर ते म्हणत होते की तुम्ही रस्त्यावर सुजितला एक काम द्यायचं होतं, तुम्ही रस्त्यावर घ्या कुठे घ्या. तरी सुजितला सुजितचं आमचं बोलणं झालं की आपण हा आपल्या सर्वांची समरस असणारी खोमणे भावकी यांना जवळ घेऊन पहिल्यांदा आपण स्मारकाचं काम करू, म्हणून ते दहा लाखाचं स्मारकाचं काम या ठिकाणी आधी आमदार फंड या उमाजी नाईक स्मारकावर टाकला आणि त्याबद्दल आमदार संजय जगताप सर यांचं सर्व ग्रामस्थांच्या तर्फे मी हार्दिक असा आभार मानतो. आणि अजिंक्य भैया, अशोक भाऊ यांनी सुद्धा सांगितलंय की बाबा पुढं जर कामाला त्या ठिकाणी गरज पडली तर आपणही त्यात आणखी निधी देऊन हे स्मारक कसं भव्य दिव्य करता येईल आणि जेणेकरून दरवर्षी या ठिकाणी उमाजी नाईक यांची जयंती तर साजरी होईल, त्याचबरोबर या ठिकाणी जागेची अडचण आहे तर इथल्या कुठल्याही कुटुंबातला कार्यक्रम असेल तर त्या हॉलमध्ये करता येईल अशा प्रकारचा मोठा हॉल, दोनशे एक लोक उपस्थित असा हॉल त्या ठिकाणी करू असं नियोजन या ठिकाणी आहे. हा हॉल अतिशय सुंदर व्हावा आणि सुजित राणे यांना विनंती कॉन्ट्रॅक्टर म्हणून की त्यांनी हे गावचं काम आहे आणि कायमस्वरूपी स्मृतीत राहणारं काम आहे आणि आपल्या रोजच्या संबंधातल्या तुमचं तर आम्ही तरी दोनशे मीटरवर आहे, तुम्ही वीस मीटरवरच राहताय, तिथून हाक मारली की सुरुवातच होती, त्यामुळे हे तुमचं स्मृतीत राहील असं काम अतिशय योग्य प्रकारे करावं, दर्जेदार व्हावं अशी त्यांना विनंती करतो. आणि सर्व रामोशी समाजाच्या वतीने माननीय संजय जगताप सर, माननीय माऊली नाना राणे यांचं जाहीर असा आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
च्या आपल्या पावनभूमीमध्ये चांगल्या प्रकार चांगल्या प्रकारे दहा लाखाच्या स्वरूपात तालुक्याच्या विद्यमान आमदारांनी चांगला प्रयत्न या ठिकाणी केलेला दिसतोय. भाऊंची, नानांची, अण्णांचं आमचं सातत्याने हे चर्चा होत असते की गावाच्या विकासासाठी पण सर्वप्रथम सगळ्यांनी एकत्र येऊन गावाचा जो काही विकास आहे त्याला प्राधान्य देऊन आपण नेहमी पुढे या ठिकाणी जायचंय. भाऊंना आपण सांगितलं आमच्या पुरंदर तालुक्याचे जगताप सरांनी आदरणीय उमाजी राणेंचं निवडीला जशा प्रकारे आपण दरवेळेस काही ठिकाणी जातो, तर सिद्धेश्वराव तुम्ही ह्या पद्धतीने चांगलं एक ह्याला, कारण गावाचे नाक आहे शेवटी, गावाचे नाक आहे, एक चांगल्या प्रकारे ह्याला स्वरूप दिलं.
आपल्याकडे सुद्धा पहिले येण्याचा ओघ येऊन तिथून आपण सर्व मिळून पुढं भिवडीला जाण्याचा एक नवीन उपक्रम किंवा नवीन आपण एक रस्ता, नवीन पद्धतीने आपण एक प्रथा परंपरा पाडू शकतो. अण्णांनी सांगितलं हाकेच्या अंतरावर मी आज अण्णा मला पूर्ण खात्री आहे की चांगल्या पद्धतीने सगळे काम चोख पद्धतीने करतील आणि अशाच प्रकारे येणाऱ्या पुढच्याही काही काळात जे काही गावाच्या विकासाची कामं असतील आपण सगळ्यांनी एकत्र बसून आपण एक परिवार, एक कुटुंब आहोत जवळ, याच पद्धतीने सातत्याने प्रयत्न करून पाठपुरावा करून पाटलांनी सांगितल्याप्रमाणे नानांच्या वतीनं, भाऊंच्या वतीनं, अण्णांच्या वतीनं आणखी लागेल त्या गोष्टीची पूर्तता आपण करू आणि अजून ह्याची भव्यता कशी वाढता येईल हा प्रामाणिक प्रयत्न करू. मी एवढंच बोलून मला दोन शब्द थांबवतो.